नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, दिवाळीचा सण हा सगळ्या सणांपैकी सर्वात मोठा सण मानला जातो. दिवाळीच्या दिवशी आपण घरामध्ये गोडधोड बनवतो. प्रत्येक वर्षी दिवाळीनिमित्त आपण मुलांना किंवा आपल्या घरातील सगळ्या सदस्यांना कपडे घेतो. आपण म्हणतो की दिवाळी ही गोडाची व्हावी, दिवाळी ही सुखाची व्हावी, दिवाळी ही आनंदाची व्हावी. पण अजून असे काही लोक आहेत की ज्यांच्याकडे दिवाळी साजरे करण्यासाठी पैसेच नाही आहेत. ताई पैशांची खूप अडचण आहे, ताई पैसा नाही आहे किंवा पैसा टिकत नाही आहे, खूप प्रयत्न करतोय पण पैसां पैशांचे जे मार्ग आहेत ते आमच्या आयुष्यात खुलेच होत नाही आहेत. अगदी कालच मी एका ताईंबरोबर बोलत होते आणि त्या ताई अक्षरशः रडत होत्या. मला ऐकून खूप वाईट वाटलं की ताई सण तोंडावर आलाय पण मुलांना फटाके घ्यायला, मुलांना कपडे घ्यायला किंवा मुलांची कुठलीच हौस मौज करायला माझ्याकडे एक रुपयासुद्धा नाही आहे. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत पॉवरफुल एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही आजपासून, उद्यापासून जेव्हा हा व्हिडिओ बघाल त्या क्षणापासून करायला सुरुवात केलं, तुम्हाला सांगते दिवाळीच्या आत तुमची धनाची समस्या दूर होईल. कितीही आर्थिक तंगी असेल, कितीही पैशांची अडचण असेल, ती पैशांची अडचण कुठेतरी निघून जाईल. तुमच्या नशिबात नसणारा जो पैसा असेल तोही तुम्हाला या उपायाने प्राप्त होईल. सतत येणारं दारिद्र्य आणि सतत येणारी जी गरिबी आहे ती संपूर्णपणे या उपायाने नष्ट होईल. ज्यांना अर्जंट पैसा हवा आहे, ज्यांना इन्स्टंट मनी हवा आहे की ता <clears throat> की या क्षणाला किंवा या काही तासांमध्ये, या एका दिवसामध्ये काहीही झालं तरी मला दहा हजार पाहिजेत, काहीही झालं तरी या सात दिवसांमध्ये मला एक लाख रुपये पाहिजेत. म्हणजे ज्यांनाही पैशांची खूप जास्त गरज आहे, पैशांची खूप जास्त चणचण आहे, खूप कर्जाचा डोंगर झालेला आहे, कर्ज कमी होत नाहीये, त्या प्रत्येक व्यक्तीसाठी बघा हा उपाय खास आहे. जो दिवस तुम्हाला आवडतो त्या दिवशी तुम्ही आज हा व्हिडिओ बघितला, तुम्ही आज करा. कुणी हा व्हिडिओ जर शुक्रवारी बघितला, शनिवारी बघितला तर तुम्ही तेव्हा हा उपाय करा. फक्त दिवाळीच्या अगोदर कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे हिरव्या रंगाचं पेन, हिरव्या रंगाचा पेन आणि सफेद रंगाचा कागद. बघा, हिरव्या रंगाचा पेन, सफेद रंगाचा कागद आणि एक दालचिनीचा तुकडा सोबत घ्यायचा आहे, एक मातीची पंती. काय करायचं, देवघराच्या समोर, आपलं जे देवघर आहे या देवघराच्या समोर एक आसन घालून बसायचं. मातीची जी पंती घेतलेली आहे ती आपल्यासमोर त्या देवघराच्या समोर ठेवून द्यायची. जो कागद घेतलेला आहे त्या कागदावरती तुमची जी इच्छा असेल ती लिहायची. समजा तुम्हाला अर्जंट दहा हजार पाहिजेत, पाच हजार पाहिजेत, एक लाख पाहिजेत, पाचशे रुपये पाहिजेत, हजार रुपये पाहिजेत, काहीही जी काही तुमची इन्स्टंट इच्छा असेल ती तुम्हाला त्या कागदावर लिहायची आहे. तेवढी अमाऊंट हिरव्या पेनाने तुम्हाला लिहायची आहे आणि त्याच्यानंतर त्या कागदामध्ये तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा टाकायचा आहे. खूप मोठा नको, खूप छोटा नको, मध्यम इतका असणारा एक दालचिनीचा तुकडा तुम्हाला त्या कागदावरती ठेवायचा आहे. आता या कागदाची एक घडी करायची आहे चौकोनी.
चार बाजूनी छान दुमडायचं आणि त्या कागदाची घडी करायची. कागदाची घडी केल्यानंतर तो कागद उजव्या हातात घ्यायचा, आपल्या उजव्या हातात, आणि आपली जी काही इच्छा असेल ती इच्छा तिथे मॅनिफेस्टेशन करत राहायची की हो माझ्याकडे पन्नास हजार आलेले आहेत, आत्ताच्या आत्ता माझ्याकडे हे पन्नास हजार आहेत, मी खरंच नशीबवान आहे की माझ्याकडे एवढे पैसे आहेत, माझ्याकडे या क्षणामध्ये पन्नास हजार रुपये आहेत. सतत ते पन्नास हजारांचं चित्र, तुम्ही दहा हजार लिहिलेलं आहे तर दहा हजाराचं चित्र, तुम्ही लाख लिहिलेलं आहे लाख रुपयांचं चित्र, तुम्ही ऐंशी हजार लिहिले तर ऐंशी हजारांचं चित्र, जी काही अमाऊंट तुम्ही त्याच्यामध्ये लिहिलेली आहे तर ती अमाऊंट तुम्हाला सतत मॅनिफेस्टेशन करायची आहे. ते तुम्हाला मिळालेले आहेत किंवा ते पैसे तुमच्याकडे आलेले आहेत, ते पैसे तुमच्याकडे आहेत असं सतत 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 तुम्हाला तिथे एक म्हणत राहायचं आहे, सतत मॅनिफेस्टेशन करत राहायचं आहे, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन द्यायचे आहे. एक पाच दहा मिनटं पूर्ण झाले, पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन त्या कागदाला देऊन झाले की त्याच्यानंतर समोर जी आपण मातीची पंती ठेवलेली आहे त्या मातीच्या पंतीमध्ये हा कागद ठेवायचा, यावरती दोन ते चार कापराच्या वड्या घालायच्या आणि हा कापूर पेटवायचा. जसा कापूर पेटेल, प्रज्वलित होईल, तसं त्याच्या खाली ठेवलेलं हा कागद अमाऊंट लिहिलेली त अमाऊंट लिहिलेली आणि त्याच्यासोबत दालचिनी घातलेला हा जो कागद आहे तो तिथे पेटेल, प्रज्वलित होईल. जशी त्याची अग्नी बाहेर येईल, जसं त्यातून धूर यायला सुरुवात होईल, तसं पुन्हा एकदा त्याच्याकडे बघून तुम्हाला एकच डोक्यात ठेवायचं आहे की हो पैसे आलेत, पैसे आहेत, माझ्याकडे पैसे आहेत, माझ्याकडे पैसे आहेत. बघा तुमच्याकडे पैसे नाहीत, नसतील, पण तुम्हाला मात्र तिथे सतत एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की माझ्याकडे पैसे आहेत, माझी पैशांची अडचण दूर झालेली आहे, खरंच माझ्याकडे पैसे आहेत. हे पूर्ण एक पॉझिटिव्ह चित्र डोळ्यासमोर क्रिएट करायचं आहे. त्याच्यानंतर जेव्हा याची राख होईल कागदाची आणि त्या दालचिनीची राख होईल, तेव्हा ती राख थोडीशी थंड झाली की त्याच्यानंतर ती आपल्याच घराच्या आतमध्ये उत्तर दिशेला फुंकायची. उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे, उत्तर दिशा ही धन देणारी दिशा आहे, उत्तर दिशा ही ब्रह्मांडाची दिशा आहे. जर तुम्ही ही राख उत्तर दिशेला फुंकली तर तुम्ही जे काही तिथे व्यक्त केलेलं आहे, जे काही पॉझिटिव्ह अफर्मेशन दिलेलं आहे किंवा जे काही मॅनिफेस्टेशन केलेलं आहे ते ब्रह्मांडापर्यंत त्या क्षणात पोचेल. आणि जेव्हा ब्रह्मांडापर्यंत ते पोचेल तेव्हा तुम्ही जे काही मागितलं असेल ते तुम्हाला नक्कीच मिळेल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगतीये. या दुसऱ्या उपायासाठी तुम्हाला लागणार आहे तमालपत्र. बघा तुम्हाला सात तमालपत्र घ्यायचे आहेत आणि सातही तमालपत्रांवरती ती अमाऊंट लिहायची आहे. पुन्हा एकदा हिरव्या रंगाचा पेन घ्यायचा, हिरव्या रंगाच्या पेनाने सातही तमालपत्रांवरती जी काही अमाऊंट असेल ती एकच अमाऊंट लिहायची. लिहिल्यानंतर समोर कॅन्डल लावायची, एक छान कॅन्डल कॅन्डल तुमच्याकडे नसेल, प्रत्येकाच्या घरात देव, आपण देवघरात जो दिवा लावतो तो दिवा असतो, तुम्ही दिवा लावा. दिवा किंवा कॅन्डल तुम्हाला लावायचे आहे. सात तमालपत्र जे आहे त्यातील पहिलं तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं आहे. पुन्हा एकदा पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहे की हो, माझी धनाची समस्या दूर झालेली आहे, माझ्याकडे पैसा आलेला आहे, माझ्याकडे आत्ता या क्षणी दहा हजार रुपये आहेत, खरंच माझ्याकडे पैसा आला, मी खूप नशीबवान आहे, खरंच मी खूप खुश आहे. असं एक स्वतःच्या फेसवर खुशी ठेवायची, आनंद ठेवायचा, मनातून तो आनंद दाखवायचा आणि त्याच्यानंतर पॉझिटिव्ह व्हायब्रेशन देऊन हे तमालपत्र समोर लावलेल्या मेणबत्तीवर किंवा दिव्यावर जाळायचं. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा त्याला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचं आणि पुन्हा हे तमालपत्र समोर लावलेल्या कॅन्डलवरती किंवा दिव्यावर जाळायचं. अशा सातही तमालपत्र एक एक करत अभिमंत्रित करत तुम्हाला समोर लावलेल्या दिव्यावर जाळायचे आहेत. सातही तमालपत्रांची जी काही हॅश तयार होईल, विभूती तयार होईल, तर ही तुम्हाला तुमच्या घराच्या उंबरठ्यासमोर, घराच्या आतमध्ये किंवा घराच्या बाहेरचा समोरचा जो भाग आहे त्या भागामध्ये तुम्हाला ती अशी तीन वेळा फुंकून तुम्हाला ती टाकायची आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला अगदी काही तासात अनुभव यायला सुरुवात होईल. जेवढं तुम्ही पॉझिटिव्ह राहाल तितक्या पॉझिटिव्हिटीने तुमच्याकडे ते रिटर्न येईल. तुम्ही म्हणाल पन्नास हजार, तुम्हाला लाख रुपयेसुद्धा मिळतील. ब्रह्मांडात इतकी शक्ती आहे की तुम्ही जे मागाल त्याच्या दुपटीनेच तुम्हाला मिळेल. फक्त हा उपाय करत असताना कुठेच निगेटिव्ह राहायचं नाही, कंटिन्यू पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. आजपासून हा उपाय करताय तर लक्ष्मी पूजनापर्यंत रोज करा, कमीत कमी दिवाळीपर्यंत रोज करा. जेव्हापासून तुम्ही हा व्हिडिओ बघाल किंवा जेव्हापासून तुम्ही हा उपाय करायला सुरुवात कराल तिथून कमीत कमी लक्ष्मी पूजनापर्यंत किंवा दिवाळीपर्यंत जर तुम्ही ही रेमेडी रोज एकाच टायमाला करायला सुरुवात केली, रोज एक तीन दिवस, चार दिवस किंवा फार फार दोन दिवस जरी तुम्ही ही रेमेडी केली, त्या दोन दिवसांमध्ये कितीही कितीही मोठं तुमचं अडलेलं काम मार्गी लागेल, कितीही तुमच्याकडे म्हणजे पैशांची काही समस्या असेल तर ती दूर होईल. खूप साधा उपाय आहे, खूप छोटासा उपाय आहे, मात्र हा धनप्राप्ती देणारा, धनाला खेचून आणणारा, ब्रह्मांडाशी निगडीत असणारा उपाय आहे. सगळं करून थकला असाल आणि तुमच्याकडे जर काही येत नसेल, काही होत नसेल तर हा उपाय आवर्जून करून बघा. पाच मिनिटाच्या या उपायाने नक्कीच तुमचे धनाचे प्रश्न सुटतील. श्री स्वामी समर्थ.